हाच व्हिडिओ मी हिंदीमध्ये पण केलाय. आता मराठी पुढे काय बोलणार आहे या क्षणी माहीत नाहीये, पण हिंदीतला कदाचित जास्ती चांगला होईल, बघूया. आमच्या अमेरिकन हॉस्पिटलच्या शेजारी एक इंडियन स्टोअर आहे. त्यांनी स्टोअर काढल्यावर मला विचारलं, डॉक्टर तुमची उंची किती आहे आणि तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडतात? मला आवडणाऱ्या गोष्टी अशा जागी ठेवल्या आहेत की शिडी घेऊन काढायला लागतात. मला भीती काय वाटते शिडीवर चढायची, की मी शिडीवर चढलो की लोकांना वाटतं की मी तिथे काम करतोय आणि मग ते मला हजार प्रश्न विचारतात. आता माझी हरकत काहीच नाहीये, कोणाला वाटलं मी तिथे काम करतो तर. अहो अमेरिका आहे, कुठलाही धंदा प्रामाणिकपणा केला म्हणजे झालं. तुम्ही डॉक्टरी करा किंवा किराणा माल विका. अर्थात आम्ही डॉक्टरांनी स्वतःच्या धंद्याला प्रामाणिक म्हणणं इथपासूनच सगळी बोंब चालू होते. त्या दिवशी मी दुकानात गेलो होतो आणि शिडीवर चढायच्या आधी इकडे तिकडे बघत होतो. ते एक बाई ना तिथे चक्रव्यूहामध्ये अडकलेल्या अभिमन्यूसारखी अशी गरागरा सगळीकडे फिरत होती. म्हटलं हिला टाळावं. ती दूर गेल्यावर मी शिडी लावली आणि चढलो त्याच्यावर वर. तेवढ्यात ती बाई येऊन धडकली मला. बोलली भैयाजी. ती ना बाई 100% मराठी होती. मराठी लोक एकमेकांशी आम्ही हिंदीमध्ये का बोलतो देव जाणे. म्हटलं बहिणाजी तुम्ही मराठीत बोला, काय हवंय? ते छोटा बेसन आहे का तुमच्याकडे? म्हटलं छोटा बेसन हे काहीतरी गँगस्टरचं नाव वाटतंय. मला ना आधी बोंबलायला बेसन काय असतं तेच माहित नाही. ते गव्हापासून बनतं, तांदळापासून बनतं, डाळीपासून. मी तर माझ्या मावशीचं दिवेआगरला शेत आहे, तिथे जाऊन 24 बेसनाचे लाडू पुरून आलो होतो. त्यांचं झाड येत आहे का बघायला. मग कळलं ते बेसनाची मोठी पिशवी होती, त्या बाईला छोटी हवी होती म्हणून ती छोटा बेसन मागत होती. म्हटलं बाई तुम्ही असं करा, आमची एक शाखा आहे. ते गुजरात्याचं दुकान होतं, ऑफकोर्स त्यांची शाखा असणार. मराठी माणसांचं कसं असतं, आमची कुठेही शाखा नाही, आमचं दुकान पण नाही, कसं फसवलं. तर म्हटलं आमची एक शाखा आहे मॉस्कोला, रशियामध्ये, तिथे जा, तुम्हाला ते मिळेल छोटा बेसन. आणि त्याच्यानंतर ना मी शिडीवर चढलो ना की ती बाई त्या दुकानामध्ये प्रगट व्हायची. एकदा ती म्हणाली तुमच्याकडे नागाष्टकाची आरती आहे का? म्हटलं अहो बाई ते काय मी शिडीवर चढल्यावर तुम्ही सापासारख्या नेहमी कशा प्रकट होता तिकडे? आणि मी काहीतरी त्यांना अशी उत्तरं देतो. मग मी ते दुकानच टाळायला लागलो. 4-5 वर्षांनी मी त्या दुकानात गेलो, शिडीवर चढलो आणि ती बाई उगवली. तर तुमच्याकडे खारी बिस्किट आहेत का? म्हटलं खारी बिस्किट कुठे माहीत नाही मला, पण इथे ग्लुकोज बिस्किट आहेत, पुढच्या आईलमध्ये मीठ आहे, आपण खारी बिस्किटं बनवू शकतो. ती म्हणाली तुम्ही खरंच इथे काम करता का? म्हटलं खोटं खोटं काम करायला हे काय माझं स्वतःचं घर आहे का? बोलली तुमचं काय नाव काय आहे तुमचं? मी म्हटलं नाव तर आहे रवी गोडसे, पण लोक प्रेमाने मला छोटा बाजीराव म्हणतात.